Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. शेवगाव तालुक्याच्या शेकटे बुद्रुक येथील ग्रामस्थ पांडुरंग श्रीधर कोरडे हा गावातील सामाजिक, राजकीय आणि सांप्रदायिक कार्यक्रमांमध्ये वारंवार हस्तक्षेप करून ग्रामस्थांना वेठीस धरून त्रास देत असून येथीलच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या कुटुंबियांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केल्यामुळं आणि गावातील कोणत्याही सामाजिक तसेच विकास कामात अडथळा निर्माण करून खंडणीसारखे प्रकार करत असल्यामुळं त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, यासाठी गावातील तीस ते पस्तीस ग्रामस्थांनी शेवगाव पोलिसांना निवेदन दिलंय. कोरडेवर गुन्हा दाखल न झाल्यास दहा मार्चला शेवगाव गेवराई राज्यमार्गावर सुकळी फाट्यावर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला गेलाय.
शेवगाव पोलीस स्टेशनला सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये एक किरकोळ वाद झाला होता. वादाचं कारण असं की गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षापासून हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज गरड यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व वारकऱ्यांच्या, सर्व टाळकरी मंडळींच्या, भजनी मंडळीच्या आशीर्वादाने हा सप्ताह गेल्या पंचावन्न वर्षापासून चालू आहे. परंतु यावर्षी मात्र सर्व गावकऱ्यांची बैठक हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज गरड यांच्या उपस्थित सर्व गावकऱ्यांची बैठक झाली होती. सर्व गावकरी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सप्ताह सालाबाद प्रमाणे करण्याचं नियोजन ठरलं होतं. परंतु त्यानंतर दोन तीन दिवसांनी काही पांडुरंग श्रीधर कोरडे आणि त्यांच्या काही सहकार्याने मला येऊन सांगितले की बाबा तुम्ही जी मीटिंग घेतली ती मीटिंग आम्हाला मान्य नाही, आम्हाला तुमचा सप्ताह मान्य नाही, म्हणून आम्ही दुसरा सप्ताह करणार आहोत. तर मी म्हणलं काय तुमच्या समस्या असतील ते मी जाणून घेतो, आपण कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न करू, सप्ताह सर्व गावकऱ्यांचा असतो, परंतु नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं सप्ताह करणार, अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि त्यावेळेस हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज गरड यांना अरोच्य भाषा वापरली. याचा जबाब विचारण्यासाठी काही ग्रामस्थ त्या ठिकाणी गेले असता किरकोळ वाद घडून आला होता. परंतु काल जे काही गुन्हा दाखल झालेला आहे या गुन्ह्यामध्ये धादांत खोटे आरोप हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज गरड यांच्यावर करण्यात आले आहेत. ज्यांनी आयुष्यातले पन्नास वर्ष परमार्थ केला अशा व्यक्तीवर असे आरोप करणं हे धादांत खोटं आहे, हे कोणत्याही ग्रामस्थाला मान्य नाही, म्हणून अशा व्यक्तीवर त्वरित गुन्हा दाखल करावा.
शेकटे बुद्रुक येथील एक प्रकरण म्हणजे दोन चार दिवस दोन तीन दिवसापूर्वी घटना घडली, ते शेवगाव पोलीस स्टेशनला आलेलं आहे.
का काही किती विध्वंसक लोक असतात का जे सामाजिक कार्यात किंवा जे शासकीय काम असतात याच्यात निव्वळ काहीतरी का आडकूत घालून जो जनतेला लाभ मिळतो, स- जे अं, म्हणजे आपण सप्ताह वर्षातून एकदा दोनदा सादर करतो, त्यांनी संस्कार होतात, मुलांवर होतात, माणसावर होतात. अशा गोष्टींचा दुरुपयोग करायचा, तिथं जातीभेद निर्माण करायचा, तिथं मतभेद निर्माण करायचे, काहीतरी वेगळं करायचं, हे चुकीचं चुकीची पद्धत आहे. आणि ह्याच कारणास्तव इथं जे हबप आदरणीय अं, भाऊसाहेब अं, म- हबप भाऊसाहेब महाराज गरड हे कित्येक वर्ष झालं परंपरेगत सप्ताह चालवतात शेकटे बुद्रुकमध्ये. आणि आज त्यांनी जेव्हा सप्ताहाची दहा तारीख असतानाच त्यांच्यावर घाणेरडे आरोप करण्यात आले, त्यांच्या मुलांना वेठीस धरण्यात आलं. आज इथं शेकटे ग- गावातील जवळजवळ पन्नास टक्के ग्रामस्थ आलेले आहेत. का जे कशासाठी का बुवा आमचं जे पारंपरिक आहे ते चालू द्या, शासकीय योजनात अडथळा नकोय, सांस्कृतिक कार्यक्रमात अड- अडथळा नकोय. आणि होण्या मागण्यासाठी आज शेवगाव पोलीस स्टेशन, जिल्हा अधीक्षक कार्यालय, आज तहसील कार्यालय इथं निवेदन देण्यात येत आहे. आणि हे साहेबांनी पण साहेब भेटले, आम्ही निवेदन दिलं, साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे काही असं काही चुकीचं घडणार नाही, मी स्वतः येऊन शहानिशा करीन आणि योग्य तो न्याय करीन. त्यामुळे शा-, साहेबांचे, नांगरे साहेबांचे पण शतशः आम्ही धन्यवाद करतो. आणि अन्याय तिथं प्रहार त्या वतीनं प्रहारचा ह्या, अ, सगळ्या गोष्टीमध्ये, अ, शेकटे बुद्रुक ग्रामस्थांना शंभर टक्के पाठिंबा असेल हे मी इथं महिला अध्यक्ष म्हणून व्यक्त करते.
यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा लक्ष्मीताई देशमुख, जनशक्ती विकास आघाडीचे तालुका उपाध्यक्ष हरिचंद्र फाटे, जगन्नाथ गरड, शिवदर्शन गरड, वंचित बहुजन आघाडीचे गणेश बोरुडे, श्रीकिसन काकडे, अंकुश गरड यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.